मित्रो, याला म्हणतात पक्षनिष्ठा, याला म्हणतात पक्षनिष्ठा. तर तुम्हाला काय झालंय? यांना एकदा आमदार केलं, एकदा खासदार केलं, आणि ताईंसारखे तर तुमचा काही असा काही मोठा काही असा परिचय नाहीये पक्षामध्ये. मला आठवतं, आमदार व्हायच्या एक महिना आधी फक्त तुम्हाला पक्षामध्ये घेतलं. पक्षात घेतल्यावर तुम्ही आमदारकीचा आग्रह धरला. मी आजही दाव्याने सांगेन, खडसे साहेब, नाथाभाऊ त्यावेळेला म्हणाले याला तिकीट देऊ नका. टोकाचा आमचा संघर्ष झाला दोघांमध्ये. याला तिकीट द्यायचं, मी तरी सूर्यवंशीचं नाव सांगितलं होतं चाळीसगावचं, त्यांना तिकीट द्या. मी म्हटलं तो निवडून येणार नाही, हा तरुण चांगला आहे, कार्यकर्ता आहे, फरडा वक्ता आहे, शिकलेला आहे, सुशिक्षित आहे, यालाच तिकीट द्या. वाद शेवटच्या दिवसापर्यंत चालला, दिल्लीमध्ये गेला. मी शेवटी टोकाची भूमिका घेतली, यांना जर तिकीट देत नसाल तर मलाही तिकीट देऊ नका. विचारा त्यांना, मी सांगतो म्हणून नाही, मी सांगितलं यांना तिकीट देत नसाल तर मलाही तिकीट देऊ नका. शेवटी दिल्लीहून निर्णय झाला, उमेश पाटलांना आमदारकी मिळाली, आमदारकी मिळाली. पाच वर्ष आमदारकी झाली. एका महिन्यामध्ये पार्टीत आले. ते काही स्मिताताईसारखे असे संघ, विद्यार्थी परिषद, भाजप, उदय वाघांसारखं त्यांचा असं काही प्रवास नव्हता राजकीय. आयते पक्षामध्ये आले, महिनाभरात आमदार झाले. पाच वर्षांनी पुन्हा त्यांना खासदारकी मिळाली, खासदार झाले. आता त्यांचं तिकीट का नाकारलं गेलं वरतून काय हे मी सगळं या ठिकाणी सांगणार नाही. आज देवेंद्रजी म्हणाले ते सांगायला लावू नका, आम्हाला ते सांगायचंय नाही. पण आपलं तिकीट नाकारलं गेलं. आपण मलाही सांगितलं होतं की ते भाऊ तिकीट कोणालाही द्या, मी पक्षाचं प्रामाणिकपणे काम करेल. आणि तिकीट नाकारल्या गेल्यावर तीनच दिवसामध्ये असं काय झालं की तुम्ही लगेच इतक्या शिव्याशाप द्यायला लागलेत, इतक्या पक्षाच्या विरोधामध्ये बडबड करायला लागलेत, मोदीजींवर टीका टिप्पणी करायला लागलेत, हा पक्ष कसा नालायक हे सांगायला लागलेत. मला कमाल वाटते. आणि म्हणून पक्षनिष्ठा कशी असते, दोन कार्यकर्त्यांमधला फरक कसा असतो, हे स्मिताताई आणि हे मादर याच्यावर आपल्या लक्षात येईल.